इकडे बघून बोला. हां.
मी हनुमंत तुकाराम खुर्दामजे, मालेगाव. माझी जागा 2 एकर ही बाजूची आहे. माझी जागा 2 एकर बाजूची आहे. शासन हे आमचं निव्वळ नुकसान करत आहे. यांच्या स्वार्थापोटी देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्या कॉन्ट्रॅक्टदारला फक्त जगवण्याचं काम भाजप सरकार करत आहे सध्याच्या पिढीला. तर आमचं मान्य आहे की हा रस्ता काही कामाचा नाही. आम्हाला काय पैसे भेटून काय गोव्याला जाऊन दारू प्यायची नाही, काहीच नाही. आमची जमीन जाऊ नये, ही आमची पिढ्यानं पिढ्या खाणारी जमीन हो आम्ही, त्याच्यामुळं आमची ही जमीन जाऊ नये, आमचा याला विरोध आहे. आमची आम्ही आंदोलन करू, इथं ठिय्या आंदोलन करू आम्ही 24 तारखेला इथं टेंट लावून इथं समोर आंदोलन करू. हे निव्वळ शासन आम्हाला बेखूबमध्ये काढले भाजप सरकारने आम्हाला टोटल. ते फक्त मतासाठी केला त्यांनी. चव्हाण साहेब हे जे मतासाठी रस्ता हे केला त्यांनी, नंतर अजून प्रोजेक्ट चालू केलं.
आता काय नोटीस वगैरे आली?
नाही नाही, सध्या आम्हाला नोटीस अजून काय चाललं नाही. हां, तरी आमचा
ही निवडणुकीच्या पूर्वी खरं तर शेतकऱ्यांचा विरोध बघून आणि मतावर त्याचा परिणाम होईल हे लक्षात आल्याच्या नंतर भाजप आणि तत्कालीन भाजप महायुती सरकारनं जाहीर केले की आम्ही हा शक्तिपीठ महामार्ग यापुढं करणार नाही आणि याला स्थगिती देतो. पण वास्तविक पाहता जशाही निवडणुका पार पडल्या, यांना आता अहंकार आलेला आहे की आता 5 वर्ष आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड रोष, प्रचंड विरोध असताना देखील या शक्तिपीठ महामार्ग सुरू करण्याच्या हालचाली या सरकारनं सुरू केलेल्या आहेत. आणि खरं तर हे शक्तिपीठ फक्त एक धार्मिक भावनिक लोकांना जोडण्यासाठी या शक्तिपीठ असं नाव देण्यात आलेलं आहे. वास्तविक गोव्यामध्ये कोणती देवी आहे की इथं मराठवाड्यातली लोकं त्या देवीला जातात? गोव्यामध्ये फक्त आणि फक्त कशासाठी लोकं जातात हे सगळ्या जगाला माहिती आहे. म्हणजे इथली पिढी बर्बाद करायची आणि या रस्त्याच्या माध्यमातून शक्तिपीठ नसून हा एक कमिशन पीठ आहे. या रस्त्याच्या माध्यमातून प्रचंड कमिशन या राज्यकर्त्यांना जमा करायचं आहे. निवडणुकीत झालेला खर्च या रस्त्याच्या माध्यमातून काढायचा आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना देशोधडीला लावून, जसं आता बोलताना शेतकऱ्यांनी सांगितलं की फडणवीस म्हणतात की हे ड्रीम प्रोजेक्ट आहे, तुमच्यासाठी तो ड्रीम प्रोजेक्ट असेल, पण ही शेती इथल्या शेतकऱ्यांचे वडिलोपार्जित ही सगळी जमीन आहे आणि याच्यावर यांच्या पिढ्याची उदरनिर्वाह या जमिनीवर होतोय. त्यामुळं जर ही जमीन शेतकऱ्यांच्या हातातून गेली तर सगळे शेतकरी देशोधडीला लागणार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध या महामार्गाला आहे. आमची सुद्धा या माध्यमातून सरकारला इशारा आहे की जर हा महामार्ग रद्द करण्यासाठी त्यांनी नाही केला तर तीव्र आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या भागात सुरू करू. जसं कोल्हापूरमध्ये विरोध आहे तसंच त्यापेक्षा मोठा विरोध नांदेड जिल्ह्यातून आम्ही या शेतकऱ्यांच्या मदतीनं आणि शेतकऱ्यांच्या सहाय्यतेने आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा लढा तीव्रपणे या ठिकाणी उभा करू असं या निमित्तानं सांगतो.
मी शंकर प्रकाश तिमेवर. माझी 4 एकर जमीन चाललेली आहे रस्त्यामध्ये, पूर्ण बागायती जमीन आहे. एकरी 30-35 क्विंटल हळद निघते शेतामध्ये. केळी आहेत, पपई आहे, मोसंबी आहे. हे फळबागाची जमीन पूर्ण 2 धरणाखाली जमीन गेलेली आहे इथं. पण हे रस्ता आम्हाला की नाही मान्य नाही. शेतामध्ये की नाही रस्ते जायला पांदन रस्ते नाहीत बरोबर. हे रस्ते की नाही इथून सरकारनं या रस्ते रद्द करावं, ही आमची नम्र विनंती. नाही, आम्हाला मान्य नाही आहे, आम्हाला रस्ताच नको. हां, किती दिलं तर 5 पट देऊ, 10 पट दिले तरी आम्हाला हे रस्ता काही नाही.
किती दिले तरी नको.
आमची पिढ्यान पिढी पिढी बंद पडून चालली इथं. आम्ही काय करावं, काय खावं?